बघा, बोलता बोलता उद्या आता मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. बऱ्याचशा महिला माता लक्ष्मीचं महात्म्य वाचताय, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करताय, पण काही महिलांना नाही जमत, काही दादांना नाही जमत. तर मग अशातच आपण मार्गशीर्षच्या गुरुवारी काही उपाय करू शकतो. आता उद्या दुसऱ्या गुरुवारी तुम्ही काही साधे सोपे उपाय यासोबतच लवंगांचा उपाय करू शकता. माता लक्ष्मीला ज्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत त्या जर आपण अर्पण केल्या तर माता लक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद देते, आपल्या घरामध्ये ती अखंड वास करते. तर माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तूंपैकीच एक गोष्ट म्हणजे लवंग आहे, तर त्याचा सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. तर बघा, या महिन्यामध्ये पाच डिसेंबरला पहिला गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्यातला, त्यानंतर बारा डिसेंबर उद्या दुसरा गुरुवार आहे, त्यानंतर एकोणावीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबर असे चार यावेळेस मार्गशीर्षचे गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना आला की आपण गुरुवारचं व्रत करतो आणि बघा आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होण्यासाठी, कुटुंबामध्ये सुख आनंद नांदण्यासाठी बऱ्याचशा महिला या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. आणि मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून पण खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री कृष्णांना यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सुद्धा हा प्रिय आहे. म्हणून या महिन्यामध्ये आपण व्रतवैकल्य करत असतो. जसं आपण श्रावण महिन्यामध्ये बघा काही नियम पाळतो, काही व्रतवैकल्य करत असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सगळी गोष्टी करत असतो. तर या दिवशी मार्गशीर्षच्या गुरुवारी माता लक्ष्मीचा भूतलावर आपल्या पृथ्वीवर सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वास असतो. त्यामुळे माता लक्ष्मी ज्यांच्या ज्यांच्या घरी स्वच्छता असते त्या घरामध्ये त्या प्रवेश करत असते, त्या घरावरती प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छतेची काळजी घ्यायची. मी तुम्हाला बघा मागच्या आठवड्यात पण व्हिडिओ शेअर केला होता की माता लक्ष्मीचं स्वागत आपल्याला गुरुवारी कसं करायचं आहे. म्हणजे भलेही तुम्ही कथा वाचत नाहीये, तुम्हाला वेळ मिळत नाही, व्रत करत नाही, तर कमीत कमी या छोट्या छोट्या गोष्टी करा. अगदी पाच ते दहा मिनिटं त्या गोष्टींना लागतात. जसं घराच्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीचे पावलं असतील त्यांची तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पाव पावलांची पूजा करायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हळद हळद आणि कुंकवाने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. तर अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला खिरेचा आणि बत्तासे यासोबतच मखाणे जे आहे त्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मीसुद्धा कधीही जात नाही. तर त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. तुम्हाला उद्या गुरुवारच्या दिवशी गाय जर तुम्हाला दिसली तर गाईला तुम्हाला गूळ, चण्याची डाळ या गोष्टी तुम्हाला खाऊ घालायच्या आहे. किंवा बघा जिथे गाईचा गोठा असतो तिथे आपल्याला चारा पण विकत मिळतो, किंवा तुम्ही गूळ जरी खाऊ घातला, चण्याची डाळ वगैरे या गोष्टी जरी तुम्ही खाऊ घातल्या तरीसुद्धा चालेल. गाईला स्पर्श करून जमल्यास हळद कुंकू अक्षता अर्पण करून गाईची पूजा करायची आहे, स्पर्श करायचा आहे, गाईला नमस्कार करायचा आहे, गाईच्या पायांवर पाणी टाकायचे आहे. बघा गाय सुद्धा माता लक्ष्मीचं एक रूप आहे, तर त्यामुळे तुम्हाला गायीची पूजा केल्यामुळे तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचं पुण्य मिळत असतं आणि आपल्या आयुष्यातले त्यामुळे सगळे अडथळे जे आहे, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर त्यामुळे न चुकता तुम्ही गाय जर असेल जवळपास कुठे तुम्हाला शक्य असेल तर गायीची पूजा नक्की करा. यानंतर तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा या दोघांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला गाई तुळशीजवळ तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीच्या ज्या प्रिय कवड्या आहेत तर कवड्या तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. पिवळ्या को कवड्या तुम्ही पाच सात ज्या आहेत तर त्या तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणाशी, तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याच्या फक्त चरणांशी तुम्हाला या पिवळ्या कवड्या ठेवायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे अकरा लवंगांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, अकरा लवंग तुम्हाला घ्यायचे आहे. लवंग माझ्या मते प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, मसाल्याचा पदार्थ मी स्क्रीनवर दाखवते. अखंड लवंग घ्यायचा आहे म्हणजे त्याच्यावरचा जो गोलाकार फुगीर भाग असतो तो पडलेला असतो काही लवंगांचा, तर तशा लवंग नाही घ्यायच्या, अखंड पूर्ण लवंग घ्यायचे आहे. देवारासमोर तुम्ही आसन टाकून बसा. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये त्या लवंगा घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. ज्या महिला माता लक्ष्मीचं व्रत करताय, महालक्ष्मी महात्म्य वाचताय, त्यांना माहिती शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टक आहे. नसेल तर तुम्हाला यूट्यूबवर, गुगलवर मिळून जाईल. उजव्या हातामध्ये तुम्हाला अकरा लवंग घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला लवंग हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर त्या लवंग तुम्हाला एका छोट्याशा लाल कापडामध्ये, चौकोनी लाल कापडाचा तुकडा घ्या किंवा पिवळ्या कापडाचा तुकडा घ्या, त्यामध्ये त्या लवंग बांधून तुम्हाला त्याची पोटली बनवायची आहे आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत त्या तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहे. आणि रोज आपण जसं देवांना आंघोळ झाल्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करतो तसंच आपल्याला त्या पोटलीची पण रोज पूजा करायची आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्हाला त्या लवंग ज्या आहे त्या तुम्ही वापरू शकतात, पण गोड पदार्थांमध्ये वापरा, काही तिखट भाजी वगैरेमध्ये त्या टाकू नका. त्या लवंग एक तर तुम्ही चहामध्ये टाकून चहा करू शकतात किंवा लवंग आपण चघळतो पण. आता बघा थंडीचे वगैरे दिवस आहे, सर्दी खोकला बऱ्याच जणां जणांना होत असतो, तर तुम्ही एक लवंग फक्त रोज चघळली तरीसुद्धा चालेल. घरातल्यांनीच पण हे लवंग जे आहे तर ते प्रसाद म्हणून खायचं आहे. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. आणि बघा मार्गशीर्षमधले गुरुवार हे अत्यंत महत्त्वाचे आहे. भलेही तुम्ही काही व्रत वगैरे करत नाही, पण कमीत कमी या छोट्या छोट्या गोष्टी करा, मनाला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये सर्व काही मिळत असतं. माता लक्ष्मी प्रसन्न होते, भरभरून आपल्याला आशीर्वाद देते. आपल्याला नाही सेवा करायला वेळ मिळत, पण या छोट्या गोष्टी केल्यामुळे त्या सेवा केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून नक्की जमल्यास या छोटे छोटे जे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे ते तुम्ही करा, की जेणेकरून मार्गशीर्ष महिन्याचं व्रत केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.